लाडकी बहीण नंतर आता लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्र्यांची पंढरपुरात घोषणा. राज्यातील तरुणांसाठी आता एक खुशखबर आहे. लाडक्या बहिणीनंतर आता राज्य सरकारनं तरुणांसाठी लाडक्या भावाची योजना आणलेली आहे. आषाढी एकादशीच्या निमित्त पंढरपुरात आले असता मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. बारावी पास तरुणांना दरमहा सहा हजार रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही पंढरपुरात घोषणा केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं या योजनेचं नाव असून त्यानुसार बारावी पास तरुणांना दरमहा सहा हजार रुपये मिळतील. I T I आणि डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये मिळतील, तर पदवीधर आणि पदव्युत्तर तरुणांना दहा हजार रुपये देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. सहा महिन्यांसाठीच हे विद्यावेतन दिलं जाईल. शिक्षण सुरू असलेले आणि नोकरीत असलेले तरुण या योजनेला पात्र नसतील. उमेदवार महाराष्ट्राचा नागरिक असावा अशी ही अट घालण्यात आलेली आहे. लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. नवीन वापरकर्ता नोंदणी पर्यायाला क्लिक करा. फॉर्मवर नाव, पत्ता आणि वयोगट भरा. आवश्यक कागदपत्र अपलोड करा. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. लाडका भाऊ योजनेसाठी आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रता, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि ईमेल I D दरम्यान ही योजना आणण्यात लाडक्या बहिणीनंतर तरुणांनाही खुश करण्याचा प्रयत्न राज्य सरकारने केला आहे. याचा फायदा राज्यातील लाखो तरुणांना तर होणारच आहे. शिवाय या योजनेचा फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला किती होतो हे पाहावं लागेल.